नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर बी एड कॅप प्रोसेस संदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवरती दिली जाते. तर बी एडची कॅपची प्रोसेस आहे अजून चालू आहे. तर लक्षात घ्या की आता ऑप्शन फॉर्म कधी सुरू होणार याची सर्वांना उत्कंठा लागलेली आहे, कारण का साधारणतः आता महिना व्हायला आला तरी बी एडची कॅप प्रोसेस रजिस्ट्रेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरू आहे. बहुतेक कॅन्डिडेट आहेत यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन व्हेरीफाय आणि पार्शली व्हेरीफाय झालेले आहेत. त्यामुळे आमचा आता कॉलेजचा ऑप्शन फॉर्म कधी सुरू होणार आहे, मेथड कधी निवडायची, कॉलेज कधी निवडायचं, तर अशा अनेक प्रश्न जे कॅन्डिडेट आहेत ते यूट्यूबवरती असेल, व्हॉट्सअप ग्रुप असेल, टेलिग्राम चॅनलवरती आम्हाला विचारत आहेत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच सी ई टी सेलमार्फत एक परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये आता विद्यार्थ्यांना जवळच्या असणाऱ्या कॉलेजेसमध्ये माहिती केंद्र उभारण्यात येणार आहे. तर याच्यामध्ये माहिती केंद्रांमध्ये जी कॉलेज ॲडमिशन प्रोसेस असणार आहे तर या संदर्भात परिपूर्ण गायडन्स आहे किंवा मार्गदर्शन आहे तर केलं जाणार आहे. यामध्ये माहिती केंद्रांसाठी एकोणतीस तारखेपर्यंत मुदत देण्यात आली आहे. त्यामुळे सध्या तरी कॉलेजचा ऑप्शन फॉर्म अठ्ठावीस तारखेपर्यंत तरी सुरू होण्याची शक्यता कमी आहे. तर या माहिती केंद्रामध्ये कॉलेज ॲडमिशन म्हणजेच मेरिट लिस्ट लागल्यानंतर तुमचे जे ज्यावेळी कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा आहे त्यावेळची प्रोसेस आहे, तर या संदर्भात मदत या ठिकाणी केली जाणार आहे. तर तुम्हाला सध्या तरी काहीच करायची गरज नाही आहे. अठ्ठावीस तारखेपर्यंत तरी कॉलेज ऑप्शन फॉर्म सुरू होणार नाही आहेत. पोर्टलवरती कॉलेज नोंदणी अजून देखील सुरू झाली नाही आहे. कॉलेजची संख्या अप्रूव्ह कॉलेज शून्य दाखवत आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे विद्यार्थी बी एड करणार आहेत, ज्यांनी बी एड कॅपचा फॉर्म भरलेला आहे, तर त्यांनी प्रतीक्षा करायची आहे. तर साधारणतः अठ्ठावीस तारखेनंतर त्याचं शेड्यूल येईल आणि त्यानंतर कॉलेज ऑप्शन फॉर्म आणि मेथड तुम्हाला देता येणार आहे. त्यामुळे सध्या तरी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं काम सुरू आहे. त्यामुळे बी एड कॅप प्रोसेस संदर्भात लवकरच फ्रेश वेळापत्रक प्रसिद्ध होईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. बी एड कॅप प्रोसेस संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.